महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ एम I D C अंतर्गत सरळ सेवा भरती प्रक्रिया दोन हजार तेवीससाठीची परीक्षेच्या तारखा या अगोदर अधिकृत संकेतस्थळावर जाहीर करण्यात आल्या होत्या. तर या परीक्षेचं जे प्रवेशपत्र आहे, हॉल तिकीट डाउनलोड करण्यासाठीची लिंक हे ॲक्टिव्ह झालेली आहे. उमेदवार त्यांचं हॉल तिकीट जे आहे, प्रवेशपत्र परीक्षेचं डाउनलोड करू शकतात. चार ते सात दहा जुलै दोन हजार पंचवीस या सात दिवसांमध्ये पाहू शकता परीक्षेचं हॉल तिकीट प्रवेशपत्र डाउनलोड केलं जाऊ शकतं. परीक्षेचं वेळापत्रक या अगोदर संकेतस्थळावर जारी करण्यात आलं होतं. यानुसार पाहू शकता दहा जुलैपासून ही परीक्षा सुरू होत आहे. दहा जुलै, त्याचबरोबर सहा ऑगस्ट आणि त्याच्यानंतर नऊ ऑगस्ट आणि दहा ऑगस्ट या दिवशी पेपर असणार आहेत. लिपिक टंकलेखक, चालक, यंत्रचालक, लघुटंकलेखक, क्षेत्र व्यवस्थापक, सहाय्यक या पदांची परीक्षा ही दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी असणार आहे. परीक्षेचं हॉल तिकीट प्रवेशपत्र सगळ्या पदांसाठीचं हे डाउनलोड केलं जाऊ शकतं या लिंकद्वारे. त्याचबरोबर परीक्षेसंदर्भातल्या जे महत्त्वाची माहिती आहे, ऑनलाईन माहिती पुस्तिका ही सुद्धा जाहीर करण्यात आली आहे. यामध्ये परीक्षेचा पॅटर्न हा कसा असणार आहे या संदर्भातली सुद्धा माहिती देण्यात आली आहे. मराठी भाषा पंधरा प्रश्न आणि तीस गुण, इंग्रजी भाषा पंधरा प्रश्न तीस गुण, सामान्य ज्ञान दहा प्रश्न आणि वीस गुण, बुद्धिमत्ता चाचणी दहा प्रश्न आणि वीस गुण आणि स्पेशल तांत्रिक विषय महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ आणि इतर विनिमय अधिनियम पाहू शकता अधिनियम यासाठीचे दहा प्रश्न आणि वीस गुण. या तांत्रिक विषयावर तुम्हाला जर जास्त चांगल्या पद्धतीने तयारी करायची असेल तर नोकर भरतीच्या मोबाईल ॲप्लिकेशनवर पूर्णपणे जो डिटेलमध्ये कोर्स उपलब्ध आहे एम I D C ॲक्टचा, तो तुम्ही घेऊ शकता. तो फक्त खूपच कमी किमतीमध्ये फक्त एकोणतीस रुपयामध्ये तुमच्यासाठी उपलब्ध आहे. तो चेक केला जाऊ शकतो. लिंक आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. तर हा पॅटर्न पाहू शकता, साठ प्रश्न आणि एकशे वीस गुणांसाठी ही लेखी परीक्षा म्हणजे सी बी टी पद्धतीची ऑनलाईन परीक्षा असेल. मल्टिपल चॉईस क्वेश्चन, पंच्याहत्तर मिनिटांचा वेळ असेल यासाठीचा. आणि त्यानंतर पाहू शकता प्रत्येक पदासाठी या पद्धतीने जी पॅटर्न आहे या पॅटर्नची माहिती माहिती पुस्तिकामध्ये सादर करण्यात आली आहे. त्याचबरोबर ऐंशी गुणांसाठीची जी व्यवसाय चाचणी असेल त्याबद्दल सुद्धा नंतर जी अपडेट आहे माहिती कशा पद्धतीने घेतली जाईल या संदर्भातली अपडेट पात्र उमेदवारांची ती अपडेट त्यानंतर दिली जाईल. नमुना प्रश्नपत्रिका देण्यात आली आहे. टी सी एस मार्फत परीक्षा आहे तर याचं I B P S sorry I B P एसद्वारे ही परीक्षा घेण्यात येत आहे. त्यामुळे पाहू शकता या परीक्षेसाठी जो पॅटर्न आहे त्या पॅटर्नमध्ये एका प्रश्नासाठी पाच प्रश्न म्हणजे ऑप्शन जे आहे पर्याय हे असणार आहेत. असे पाच पर्याय असतील आणि त्या पाच पर्यायामधून तुम्हाला उत्तर सिलेक्ट करायचं आहे. पाहू शकता प्रश्नांचं स्वरूप कसं असेल याबद्दलची डिटेलमध्ये माहिती या माहिती पुस्तिकामध्ये देण्यात आली आहे. याची लिंक आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, चेक करू शकता. त्याचबरोबर महाराष्ट्र औद्योगिक विकास अधिनियम एकोणीसशे एकसष्ट एम I D C act यावर आधारित प्रश्न असणार आहे. तांत्रिक सेक्शनमध्ये दहा प्रश्न वीस गुणांसाठी, त्याची स्पेशल तयारी तुम्हाला करणं आवश्यक आहे. ऑनलाईन परीक्षेच्या स्वरूपाबद्दल सुद्धा डिटेलमध्ये तपशील देण्यात आला आहे. काठिण्य पातळी कशी असेल डिटेलमध्ये ही पी डी एफ चेक करू शकता. परीक्षेला जाण्या अगोदर ज्यांनी या अगोदर परीक्षा दिली नसेल त्यांच्यासाठी ही माहिती पुस्तिका महत्त्वाची असणार आहे. चेक करू शकता. टेलिग्राम चॅनलवर ही पी डी एफ सेंड करण्यात आली आहे. या पद्धतीने परीक्षेचं जे वेळापत्रक आहे, परीक्षेचं वेळापत्रक जाहीर करण्यात आलं आहे. त्याचबरोबर हॉल तिकीट डाउनलोड करण्यासाठीची लिंक सध्या ॲक्टिव्ह आहे. दहा जुलै दोन हजार पंचवीसपर्यंतचं परीक्षेचं जे वेळापत्रक आहे हे डाउनलोड करण्यासाठी वेळा उपलब्ध आहे, डाउनलोड केलं जाऊ शकतं. ही लिंकसुद्धा टेलिग्राम चॅनलवर मी शेअर केलेली आहे, चेक करू शकता. अशा पद्धतीने महा एम I D C पाहू शकता, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाची जी भरती प्रक्रिया आहे विविध पदांसाठीचं हे परीक्षेची हॉल तिकीट हे उपलब्ध झालेलं आहे. प-, परीक्षेची माहिती पुस्तिका चेक करून त्या पद्धतीने तयारी संदर्भातली माहिती तुम्ही आजमावू शकता, चेक करू शकता. या भरती प्रक्रियेसंदर्भातल्या पुढच्या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट येण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.